नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आणलेली आहे ऑफर. ऑफर म्हणजे तुम्हाला गिफ्ट वगैरे काही नाही आहे त्याच्यावरती, साडीची प्राइस कमी केलेली आहे. तर चला तर मैत्रिणींनो बघू आपण साडी पहिली पार्टीवेअर बघायची की डेली यूजची बघायची. पहिले आपण पार्टीवेअरच बघूया. आता आपण ही साडी ही साडी आपण साडेआठशेला सेल केलेली आहे. ही साडी आपण साडेआठशेला सेल केलेली आहे आणि फक्त उद्याचा एक शेवटचा दिवस राहिलेला आहे ऑफरचा, त्याच्यामुळे ह्या साडीची प्राइस तुम्हाला सहाशे नव्याण्णवला जाणार आहे. ही साडी किती मैत्रिणींनो? सहाशे नव्याण्णव. साडेआठशेची साडी आहे. ही साडी आपण सेल केलेली आहे शॉपमध्ये. आत्ता ही साडी तुम्हाला मिळणार आहे महिला दिनाच्या ऑफर निमित्त फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव मध्ये. चला मैत्रिणींनो पटकन आपली साडी बुक करा. पार्टीवेअर साडी आहे आणि ऑर्गेन्झा कपडा जातो. ही सगळी जरी वर्क आहे, हे स्टोन वगैरे निघणार नाही त्याच्यावरचे, पॅकिंग आहे, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. पार्टीवेअर आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि तुम्हाला अशी बुट्टी ओढत्या पदराला जाणार आहे आणि स्कर्ट बॉर्डरला सुद्धा अशीच बुट्टी जाणार आहे मैत्रिणींनो. तर चला ह्याच्यातले कलर्स बघू आपण. तीन कलर आहेत त्याच्यामध्ये. छान अशी साडी आहे, फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव मध्ये मैत्रिणींनो. फक्त ऑफरचा आपल्या दोन दिवस बाकी आहेत, त्याच्यात ही साडी तुम्ही बुक करू शकता. पटकन घ्या मोबाईल आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती जा मैत्रिणींनो, पटकन ही साडी बुक करा. एकदम सुंदर आहे, ऑर्गेन्झा कपडा आहे बघा, हे सगळी जरी वर्क आहे आणि कटवर्क तुम्हाला कटवर्क आहे, ही लेस वगैरे नाही आहे, कटवर्क आहे, कपड्यालाच आहे. आणि तुम्हाला पीस सुद्धा असा छान असा बुट्टीचा पीस जाणार आहे. हा नेसचा पदर आहे आणि हा पदर आहे आपला. तर लवकर लवकर मैत्रिणींनो आपली साडी बुक करा. खरोखर सांगते, ही साडी दोन दिवसानंतर साडेआठशे रुपयालाच मिळणार आहे, खरोखर सांगते तुम्हाला. तर चला पटकन आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती जा पटकन आणि ही साडी आपली बुक करा. बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. पटकन जा आणि आपली साडी बुक करा. कलर दाखवते, हा मस्त असा गोल्डन कलर आहे, खूप छान आहे. गोल्डन कलर आहे पण खूप छान आहे बघा. ग्लेज बघा मैत्रिणींनो कपड्याला किती सुंदर आहे एकदम. ही साडी खरोखर बेस्ट आहे. सहाशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे, खूप छान आहे.
आणि कपडा सुद्धा त्याचा ठीक आहे, असं ट्रान्सपरंट वगैरे नाहीये. बघून घ्या मैत्रिणींनो कपडा सुद्धा, ही बॅक साईड बघून घ्या किती फिनिशिंग मध्ये आहे पूर्ण. आणि ऑर्गेन्झा कपडा जातो पूर्ण. ही कटवर्कची तुम्हाला कपड्यालाच आहे, वरतून लेस नाहीये, ही कपड्यालाच दिलेली आहे. त्याच्यामुळे एकदम बेस्ट साडी आहे. वजनाला एकदम हलकी आहे, ऑर्गेन्झा कपडा आहे, थोडीशी फुगणार आहे. पार्टीवेअर साडी आहे, थोडीशी तर फुगायलाच पाहिजे, त्याशिवाय तिचं लुकच येणार नाही. चापून चुपून नेसा, काहीच होणार नाही. मस्त आहे बघा. गिफ्ट वगैरे तर काही नाहीये तुम्हाला ह्याच्यावरती, फक्त तुम्हाला ह्याची प्राइस कमी करून दिलेली आहे माझ्या मैत्रिणींसाठी. फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव मध्ये ही साडी तुम्हाला बुक करायची आहे. तर दुसरा कलर दाखवते. वाव, मस्त असा पिंक कलर आहे बघा. कलर पण एकदम सुंदर आहे त्याचे, बेस्ट आहे साडी. तर खूप साडीचा तर नाद नाही करायचा हो, रेणुका कलेक्शनच्या साड्यांचा तर नाद नाही करायचा. फक्त आणि फक्त किती सांगितले मैत्रिणींनो, सहाशे नव्याण्णव मध्ये ही साडी बुक करा आपली, मस्त आहे. याला शिपिंग चार्जेस तुम्हाला एक्स्ट्रा लागणार आहे, हे सुद्धा सांगून देते पहिले. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा आहे. मस्त असा मोरपंखी कलर, मोरपंखी पण नाही हा रामा ग्रीन कलर आहे. खूप छान आहे, बेस्ट आहे, सुंदर आहे. या साडीला तुम्हाला शिपिंग चार्जेस लागणार आहे. ही प्राय जाणार आहे तुम्हाला सहाशे नव्याण्णव मध्ये ही साडी. मस्त असा रामा ग्रीन कलर आहे. साडी अंगावर टाकल्यावरती साडीचा नाद करायचा नाही मैत्रिणींनो, नाद. एकदम मस्त साडी आहे. पटकन जा आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती आणि आपली साडी लवकरात लवकर बुक करा. हे तीन कलर दाखवले तुम्हाला. हा मस्त असा रामा कलर, हा ओनियन पिंक आहे, थोडासा डार्क शेड मध्ये आहे. बघून घ्या मैत्रिणी. आपली साडी पटकन बुक करा. तीनच आहेत पीस राहिलेले, पटापट घ्या बुकिंगला. आणि हा गोल्डन कलर, हे तीन कलर आहेत, जे पाहिजे ते घ्या. त्याच्यावरती टिकमार्क करा मैत्रिणींनो आपल्या साडीवरती जी हवी आहे ती, आणि आपली साडी पटकन बुक करा. फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव. आता जी आपण साडी साडेसातशेला आपण साडी ही सेल केलेली होती, सॉरी ही साडी आपण साडेसहाशेला आपण आपल्या शॉपला सेल केलेली आहे. आता हा सेट परत आणलेला आहे, त्याच्यामुळे याची प्राइस सांगते तुम्हाला मैत्रिणींनो. किती सेट आहे? एकच.
बघा मैत्रिणी, पहिली साडी बघून घ्या, सुंदर आहे. ऑफर प्राइस देणार आहे मैत्रिणींनो, काहीच काळजी करू नका तुम्ही. मस्त साडी आहे. साडीचं लुक असं जाणार आहे, ब्लाऊज पीस असं जाणार आहे आणि साडी सिफोन कपड्यामध्ये आहे, एकदम मऊसूत आहे, देण्या घेण्यासाठी पण छान आहे. तुम्ही रोज सुद्धा वापरू शकता, घालू शकता ही साडी. मस्त अशी साडी आहे, ऑफर प्राइस मध्ये आहे ही साडी फक्त आणि फक्त पाचशे चाळीस मध्ये. ही साडी फक्त आणि फक्त तुम्हाला जाणार आहे पाचशे चाळीस मध्ये मैत्रिणींनो. पटकन व्हॉट्सअपला उडी मारा आणि आपली साडी पटकन बुक करा. पिन नंबर पिन पण करून देते. ही साडी इतकी सुंदर आहे, सॉफ्ट आहे. आता याच्यामध्ये कागद असल्यामुळे हे वाजते खरं, नाही तर कपडा क्वालिटी बेस्ट आहे. बघून घ्या मैत्रिणींनो, याच्यामध्ये असं शेड जाणार आहे. ही साडी आपण मागच्या एक दीड महिन्यापूर्वी सेल केलेली आहे आणि हा परत एक सेट आणलेला आहे. खूप छान कपडा आहे, क्वालिटी बेस्ट आहे. कपडा क्वालिटी पण बघून घ्या, एकदम मस्त आहे. आणि तुम्हाला असे शेडमध्ये त्याच्यामध्ये हे आहे आणि हे असे स्क्वेअरमध्ये तुम्हाला अशी मध्ये मध्ये डिझाईन दिली आहे. याच्यावरती काही सरोजकी वगैरे काहीच नाहीये, अगदी सोबर आहे, देण्या घेण्याला पण छान आहे साडी. आणि ही सर्व अशी मस्त अशी पायपिंग दिली आहे. पायपिंगला तुम्हाला असे स्टोन दिलेले आहेत. पायपिंग पण एकदम मस्त आहे आणि साडीच्याच कपड्याचा तुम्हाला पीस जाणार आहे ह्याच्यामध्ये आणि पीसला सुद्धा डिझाईन दिलेली आहे. प्लेन नाहीये, असे शेड जसं आहे तसंच आहे, फक्त ह्याच्यामध्ये बुट्टी दिलेली आहे पीसला. मस्त साडी आहे बघा, किती सुंदर आहे. डेली यूजला तर खरोखर छान आहे. आणि काय पाचशे चाळीस मध्ये काय पाहिजे मैत्रिणींनो तुम्हाला अजून सांगा बरं. इतकी सुंदर साडी आणि ती पण घरपोच मिळणार आहे तुम्हाला पाचशे चाळीस. लवकर लवकर आपली साडी बुक करा मैत्रिणींनो पटापट. हा सुंदर असा कलर आहे बघा, कलर सांगता नाही येणार ह्याचे. तुम्ही आता बुक म्हणजे हे बघून घ्या साडी आणि त्याला टिकमार्क करून पाठवा मैत्रिणींनो, जी पाहिजे ती घ्या. छानच साडी आहे. ऑफर फक्त उद्या आणि परवाचा दिवसाची आहे, म्हणजे सात आणि आठ तारखेलाच ही ऑफर आहे. दोन दिवसामध्ये ह्या साड्या आपल्या पटकन बुक करा. दोन दिवस पण लागणार नाही मैत्रिणींनो, पटापट ह्या साड्या बुक होतील. पाचशे चाळीस मध्ये ही साडी आहे, पाचशे चाळीस. हा सुंदर असा आमसुली कलर आहे आणि पदराला तुम्हाला गोंडे सुद्धा आहेत बरं का.
हा सुंदर असा आमसुली कलर आहे, त्याच्यामध्ये मस्त अशी डिझाईन दिलेली आहे तुम्हाला, त्याच्यामुळे या साडीला थोडंसं वेगळं असं डिझाईनर म्हणजे पॅटर्न सारखा दिसतो. आणि काठाला तर आहेच आहे, काठाला तर तुम्हाला हे आहे. आणि हे काही वॉशेबल साडी आहे, त्याच्यामुळे काहीच विषय नाही. रफ टफ वापरा, दगडावर आपटा, दगडावर घासा, ब्रशनी घासा, काही होणार नाही त्या साडीला, इतकी भारी साडी आहे. आणि त्याच्यामध्ये बघा हे अशी आहे ना, तर थोड्या थोड्या त्याच्यात सीमर लाईन आहे, त्याच्यामुळे त्या साडीला आहे ना थोडीशी शाईन आहे बघा. नमस्कार नमस्कार. आज आहे ना आपण ताई ऑफर ठेवलेली आहे साड्यांची. साडीवरती गिफ्ट नाही आहे, पण साडीची प्राइस कमी केलेली आहे. ही साडेसातशेची साडी तुम्हाला फक्त आणि फक्त पाचशे चाळीस रुपयाला मिळणार आहे, ते पण सात तारखेपर्यंत, सात आणि आठ तारखेपर्यंत महिला दिनाची ऑफर ठेवलेली आहे आपण ही. त्याच्यामुळे ही साडी जर आपल्याला पाहिजे असेल तर नक्कीच घ्या, सुंदर आहे. आपलं व्हॉट्सअप नंबर पिन केलेला आहे, त्याच्यावरती स्क्रीनशॉट घ्या. ही साडी दोन दिवसानंतर दुकानामध्ये सातशे पन्नासलाच मिळणार आहे तुम्हाला ही साडी. फक्त आणि फक्त सात आणि आठ तारखेलाच पर्यंत तुम्हाला ही साडी पाचशे चाळीस रुपयाला मिळणार आहे. साडी लांबी रुंदीला एकदम बेस्ट आहे, काहीच विषय नाही. फक्त एक महिला दिनानिमित्त माझ्या मैत्रिणींना काहीतरी गिफ्ट म्हणून देण्यासाठी ही ऑफर ठेवलेली आहे. सुंदर अशी त्याला गोल्डन अशी स्टोन आहेत, अगदी लाईट आहे ती. आणि साडी सिफॉन कपड्यामध्ये आहे. प्राइस जाणार आहे पाचशे चाळीस मध्ये. आता ह्याच्या आधी मी पार्टीवेअर दाखवली होती, पार्टीवेअर साडीची सुद्धा तुम्हाला प्राइस जाणार आहे. बघून घ्या मैत्रिणींनो, ही साडी दाखवली आहे. ही आपल्या शॉपला दोन दिवसानंतर साडेआठशे रुपयाला मिळणार आहे, पण आ फक्त सात आणि आठ तारखेला ही साडी सहाशे नव्याण्णव मध्ये मिळणार आहे. बघून घ्या, पाहिजे असेल तर पटकन आपल्या व्हॉट्सअप नंबरला जा, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप नंबरला जा आणि आपली साडी पटकन बुक करा, फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव मध्ये. याच्यामध्ये तीन कलर आहेत, बघून घ्या. सुंदर असा ओनियन पिंक आहे, ओनियन पिंक आहे पण खूप छान आहे आणि त्याच्यावर शाईन आहे, ऑर्गेन्झा कपडा आहे, त्याच्यामुळे हे बघा हे तीन कलर आहेत. तुम्हाला जे पाहिजे ते घ्या, सुंदर कलर आहे. आणि गोल्डन कलर मध्ये तुम्हाला एक ओपन केलेला आहे पीस, तो पण दाखवते रिटर्न एकदा. हे बघा शाईन आहे कपड्याला, अशी शाईन आहे आणि पूर्ण स्टोन वर्क आहे, कट बॉर्डर दिलेली आहे त्याला आणि ती सेल्फ आहे, ती काय अशी नाहीये की तुम्हाला वरतून वेगळी लावून दिलेली आहे असं नाहीये, त्या कपड्यालाच कट बॉर्डर दिलेली आहे. कट बॉर्डरला सुद्धा तुम्हाला स्टोन वर्क आहे. जर घ्यायची असेल तर लवकरात लवकर आपली साडी बुक करा मैत्रिणींनो, फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव मध्ये.
तीन कलर दाखवलेत. हा गोल्डन आहे, हा सुद्धा रामा ग्रीन कलर आहे आणि ओनियन पिंक कलर आहे. हा व्हिडिओ तुम्ही मैत्रिणींना सुद्धा शेअर करा. ऑफर आहे फक्त आणि फक्त महिला दिनानिमित्त. ही साडी जाणार आहे तुम्हाला पाचशे चाळीस मध्ये. दोन दिवसानंतर परत तुम्हाला ही साडी सातशे पन्नास रुपयाला आपल्या शॉपमध्ये मिळणार आहे. त्याच्यामुळे मैत्रिणींनो पटकन जा व्हॉट्सअपवरती आपली साडी बुक करा. खूप छान साडी आहे, सिफॉन कपड्यामध्ये जाते. हा सुंदर असा विटकरी कलर आहे बघा. हा जो शेड दिसतो ना, ही साडीची शेड आहे बघा. त्याला काठ तसे आहेत आणि त्याच्यामध्ये शेडिंग दिलेली आहे. खूप सुंदर आहे साडी, सिफॉन कपड्यामध्ये जाते. तुम्ही डेली यूजला करा, देण्या घेण्यासाठी पण वापरू शकता. त्याच्यानंतर लग्न कार्यामध्ये पण आपण फंक्शनला सुद्धा घालू शकतो. सुंदर असा नेव्ही ब्लू कलर आहे, नेव्ही ब्लू कलर आहे आणि त्याच्यामध्ये थोडा थोडा असा शिमर लाईन आहे, त्याच्यामुळं तुम्हाला ती साडी एकदम मस्त आहे बघा. बघा तुम्हाला ह्याच्यात पण सिमर लाईन दिसते, ह्याच्यात प्रॉपर सिमर लाईन दिसतात बघा तुम्हाला. हे बघा इथे आहे, इथे आहे, इथे आहे, त्याच्यामुळं साडीला अशी शाईन आहे. तर चला तर मैत्रिणींनो पटकन हा पॅटर्न आहे, दोन पॅटर्न दाखवले तुम्हाला ऑफरचे, सगळ्यात सुंदर आहे. फक्त आणि फक्त पाचशे चाळीस मध्ये ही साडी मिळणार आहे तुम्हाला. तर चला तर मैत्रिणींनो आपली घ्या पटकन स्क्रीनशॉट, एकदा परत दाखवून देते. हा असा रामा ग्रीन कलर आहे. हा जो शेड दिसतो ना मैत्रिणींनो, हा साडीचा शेड आहे प्रॉपर, तर त्याचे काठ बघा तसेच आहे. पाचशे चाळीस मध्ये ही साडी बुक करायची आहे पटकन मैत्रिणींनो. एकदा सगळे कलर दाखवून देते. हा मोरपंखी कलर आहे, हा सुंदर असा नेव्ही ब्लू कलर आहे, शिफॉन कपड्यामध्ये जाणार आहे ही साडी. हा सुंदर असा विटकरी कलर आहे. पोस्टर पण बघून घ्या, पोस्टर पीस पण कसा दिसतो ते पण तुम्हाला समजेल साडी नेसल्यावरती साडी कशी दिसणार आहे ती. हा सुंदर असा आमसुली कलर आहे आणि पदराला तुम्हाला गोंड येणार आहे दोन टोकाला. आणि ही सेल्फ डिझाईन आहे, त्याच्यामुळे साडी रफ टफ वापरा, निघणार वगैरे काही नाही त्याच्यावरती. हा सुंदर असा गोल्डन कलर आहे बघा, हा सुंदर असा गोल्डन कलर आहे. आणि सगळ्यात पहिला कलर दाखवला होता हा सुंदर असा ग्रीन कलर आहे. तर त्याच्यामुळे ही साडी एकदम बेस्ट जाणार आहे. ह्याच्यावरती ही सगळी सेल्फ डिझाईन आहे, ही निघणार बिघणार काही नाही, ह्याला फॉईल प्रिंट वगैरे काहीच नाहीये मैत्रिणींनो. एकदम सुंदर साडी आहे, सिफॉन कपडा आहे. लवकर आपली साडी बुक करा पाचशे चाळीस मध्ये.
नंतर ही साडी आपल्याला ऑफरमध्ये मिळणार नाही आहे. फक्त दोनच दिवस, सात आणि आठ तारखेची ऑफर आहे आपली ही. या ऑफरला ही साडी पटकन बुक करा मैत्रिणींनो. खूप छान साडी आहे, पोस्टर पण सुंदर आहे बघा आणि ब्लाऊज पीस पण त्याचं छान दिलेलं आहे. सेल्फ कपडा आहे, म्हणजे ज्या साडीचं फॅब्रिक आहे त्याच साडीचा तुम्हाला ब्लाऊज पीस दिलेला आहे. ब्लाऊज पीसवर सुद्धा तुम्हाला अशी लाइनिंग आणि शेड दिलेली आहे. साडी मस्त आहे, बेस्ट आहे. त्याच्यात अजून एक कलर आहे, थांबा एक कलर तेच म्हणलं, एक कलर कमी दिसतोय. हा एक सुंदर असा रेड पिंक कलर आहे. जसं तुम्हाला व्हिडिओ दिसतो ना मैत्रिणींना सेम तसाच आहे, काहीच विषय नाही बघा. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सीमर लाईन दिसतात बघा, म्हणजे चमकणार आहे मस्त अशी. आणि साडीला आहे ना लुक छान आहे एकदम. आणि सिफॉन कपडा आहे. आता याच्यामध्ये कागद असल्यामुळे हा कुरकुर वाजतो थोडासा, नाहीतर साडी एकदम बेस्ट आहे, काहीच विषय नाही. साडीचा नादच नाही करायचा आणि रेटचा तर नादच नाही करायचा मैत्रिणींना. अगदी ऑफर ऑफर रेटमध्ये तुम्हाला साडी देणार आहे, विषयच नाही साडीचा. आणि मैत्रिणींना खरोखर सांगते, हा व्हिडिओ आहे ना आपल्या मैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साडी लवकरात लवकर ऑर्डर करा, हेच सांगणं आहे तुम्हाला फक्त. तर चला तर मैत्रिणींनो आज पुरतं एवढंच, उद्या भेटूया आपण मस्त अशी ऑफर घेऊन. ऑफर म्हणजे तुम्हाला आता हे असे ऑफर प्राइसमध्येच तुम्हाला साड्या मिळणार आहे आता. तर चला तर मैत्रिणींनो आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला सात वाजता. तर आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आपल्या मैत्रिणींना, कशी वाटली साडी ते पण सांगा, ऑफर कशी वाटली ते पण सांगा आणि कमेंट्स करायला विसरू नका मैत्रिणींनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट्स करत जा. कमेंट्स केल्यावरती ना खूप छान वाटतं तुमचं आणि छान असतात कमेंट्स, खरोखर सांगते. आज दोन का दोन तीन ताईंची कमेंट्स आली होती आपल्या कालच्या व्हिडिओला, खूप छान होती ती, मस्त वाटली. जशी कमेंट्स करतात तशी साडी पण ऑर्डर करा मैत्रिणींनो, खूप छान साड्या असतात तुमच्यासाठी, खास सुंदर आणलेलं असतं कलेक्शन, हटके कलेक्शन असतं थोडंसं, मार्केटपेक्षा थोडीशी वेगळी डिझाईन आणलेली असते आपण, पण छान असतं, युनिक असतं काहीतरी. तर चला तर मैत्रिणींनो आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला. नक्कीच जॉईन करा उद्याचा पण लाईव्ह.